जय शिवराय. आपण पाहणार आहोत लाईव्हमध्ये कांदा लिलाव पारनेर APMC. Parner APMCमधले live कांदा लिलाव पाहणार आहोत शिवकृपा ट्रेडींग कंपनी यांच्या आडतीवरील. चला तर व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी व्हिडिओ आवडला तर शेअर व लाईक नक्कीच करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. चला तर व्हिडिओ सुरू करूया. पारनेर APMC लाईव्हमध्ये कांदा लिलाव शिवकृपा ट्रेडींग कंपनी यांच्या आडतीवरील. एकच उद्देश, बळीराजाला घरबसल्या शेतमालाची माहिती समजली पाहिजे.
12.25, 12.5, 12.75, 13, 1300 रुपये. 11.75, 12, 12.25, 12.5, 1300 रुपये मीडियम. 12.25, 12.5, 12.75, 12.75, 1300, 1300, 1300, 1325 रुपये, 1350 रुपये, 1375, 1400 रुपये, 1400 रुपये. एक, दोन, तीन, 13 एकम 1400 रुपये. रुपये 1251, 1251, 75, 1300, 1300, 13.25 रुपये, 13.5 रुपये, 13.75 रुपये, 1475 रुपये. एक, दोन, तीन, 51 रुपये, 75 रुपये, 1375 रुपये, 1300 रुपये, 13.25 रुपये, 1325 रुपये. तुम्ही नाही, 1300 रुपये, 13 तुमचे नाही बाहेर. 13.25 रुपये, 13.5 रुपये, 13.75 रुपये, 1400 रुपये, एक 1400 रुपये, 14.25, 14.25 अरबी का 13, 13.75, 14, 14.25, 1450, 1450 रुपये, 14, 1500 रुपये, 1500 रुपये, 1500, 13.25, 13.5, 13.75, 13.75 रुपये कर, 13.75, 12 रुपये लागत का? उलटा 1175 रुपये. 11.5, 11.75, 12 दोन ठिकाणी, 12.25, 12.5, 12.50, 12.50, 13.25, 1350 रुपये. 1350 रुपये, 1350, 1350, माल आहे 1350, 50 रुपये, 12, 1200, 1200, 1225, 1225 रुपये, 1225, 1225.